नमस्कार मित्रांनो, तर माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर सरळ सुरू करूया आजचा ब्लॉग. तर सकाळी 9 वाजता गुड मॉर्निंग झाल्यानंतर उठून बिटून मस्तपैकी जरा केस वगैरे बांधून घेतली आणि संडे म्हटल्यानंतर थोडंसं लेट उठावं असं वाटलं होतं, त्यामुळे मी लेट उठले. जे माझं पांघरूण आहे ते सगळं मी असं घडी वगैरे घालून मस्त उशी वगैरे घेऊन मग ते ठेवून दिलं होतं. त्यानंतर सकाळचं बघा आणि म्हटलं चला केसांची जराशी हे करावं, त्यासाठी हे भिजत टाकलं होतं. हे काय आहे मी तुम्हाला नंतर सांगेन. त्यानंतर रात्रीची ती भांडी होती, ती भांडी मी रात्री अशीच धुवून आहे ना किचन वाट्यावरती ठेवली होती. 2-3 भांडी होती अशी, तर ती किचन वाट्यावरती ठेवली होती. म्हटलं पाणी सुकून जाईल. जाळी आहे पण मी जाळी सहसा यूज नाही करत, जास्त भांडी असले तरच. थोडी भांडी होती त्यामुळं मग मी ती ना किचन वाट्यावर टाकली होती. आणि त्याच्यात मी राहिले लागन ती भांडीवरती ठेवून बाकीची भांडी मी खाली ठेवून दिली ड्रावरमध्ये. आणि त्यानंतर म्हटलं चला नाश्त्याचं बघावं, तर मग फ्रीज उघडलं तर म्हटलं दूध तापवायचं राहिलेलं आहे. तर मग त्यानंतर दूध तापवायला ठेवायचं, तर मला लायटर गवसत नव्हतं, मग लायटर शोधला, दूध वगैरे तापायला ठेवलं. त्यानंतर हे जे मी भिजत टाकलं होतं त्याला म्हणतं जरा मिक्सरमधून काढून घ्यावं. आणि मी पाणी ना थोडंच ठेवलं होतं, म्हटलं जास्त जर पाणी झालं तर मग ते इकडं तिकडं लागेल चेहऱ्यावरती आणि असं थंड म्हणजे चांगलं नाही वाटत, म्हणून ना मी ना पाणी वगैरे ना म्हणजे नाही का ते एक एक दाणं सगळं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. आणि म्हटलं चला खूपच केस गळतात आहे, तर ट्राय करावा. म्हणजे माझ्या नानीने सांगितलं होतं असं असं कर म्हणून, म्हणून मी केलं आणि मला जर फायदा झाला तर मी नक्की तुम्हाला सांगेल. त्यानंतर दूध तापलं होतं, मी हाताने धरायला गेलं पण भाजलं, तर मग पकडून वगैरे बाजूला ठेवून दिलं. चहा ठेवलं तो 2 कप असं दूध मी पाणी घेतलं त्याच्यात ना. आणि मला चहा आहे ना असं गोड आवडतं, त्यामुळे मग मी त्याच्यात 3 कप एवढं आहे ना 3 चमचे साखर टाकली. त्यानंतर 2 चमचे चहापत्ती टाकून ना छोट्या गॅसवरती ठेवून दिलं. त्यानंतर नाश्त्याचं तर कवटं होतं मग घरामध्ये, तर म्हटलं कवठ्याचं जरा मटर वगैरे करून टाकावा आणि नाश्त्याला असं खायचं तर खा, पण मी तुला सुरीने तोडत होतं पण ते नाही तुटलं. मग मी त्याला ह्याने ना तोडून मी 2-3 वेळा तोडलं पण नाही तुटलं. शेवटी मी काय केलं, खेचायचा प्रयत्न केला पण ते नाही तुटलं. मग मी त्याला परत मारलं त्याने. असं बघा आतून हे असं असतं, छान असं निघालं होतं, पण ते फ्रीजमध्ये होतं ना त्यामुळे ते जरा कडक झालं होतं. म्हणून मग म्हटलं तर त्याच्यावरचे जे अशा हे असतात ना भाग, ते मी काढून टाकलं आहे. त्यानंतर मी चमच्याने त्याला मॅश करायला गेले पण ते नाही झालं म्हटलं, आणि फ्रीजमध्ये होतं त्यामुळे ते कडक झालं. मग मी त्याला हातानेच ना बारीक बारीक पहिल्यांदा त्याचे तुकडे करून घेतले आणि त्याच्या अशा शिरा होत्या ना त्या सगळ्या काढून बाजूला ठेवला.
प्रत्येक एक शीर मी बाजूला काढून दिली. थोडंफार होतं बाजूने जास्त म्हणजे नाही का जेवढं काढता येईल तेवढं शीर आहेत ना सगळ्या अशा काढून आहे ना बाजूला ठेवून दिल्या. त्यानंतर मग मी त्या हाताने ना मॅश करा, कारण त्याच्यामध्ये छोटे छोटे बिया असतात आणि त्या खायला खूप छान लागतात. मग मी काय केलं, पण असं टेस्टला पण लय भारी होतं, गोड असं खट्टं मिठ्ठं मस्त असं होतं. मी त्याला मॅश वगैरे करून घेतल्यानंतर हात वगैरे धुवून घेतले. आणि माझी सवय की हात प्रत्येक गोष्ट झाली की हात धुवायचे, त्यामुळे मग मी हात वगैरे धुवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली. साखर टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं. आणि त्याच्यामध्ये मग ना मी फ्रीजमध्ये आता लाल मिरची पावडर टाकत मी थोडी लाल मिरची पावडर टाकून ते एकजीव करून घेतलं. आणि दुसरा नाश्ता बनवतपर्यंत मग मी ते बाजूला ठेवून दिलं. म्हटलं जरा एकजीव होईल ना अजून, त्यामुळं मग हे बघा अशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि कवट्याचं काय करायचं तर त्याला म्हणलं बरोबर लागते का बघू, तर मी त्याच्यातले सर्व ना घाण वगैरे काढून येणं, मग चमच्याने सगळं त्याच्या आतलं काढून येणं, म्हटलं कशाला तरी उपयोगी येईल. पण मग सगळं शिरा वगैरे काढून मी त्याला लावलं, पण परत आहे ना ते जसूनच्या तसंच लागलं होतं. म्हणजे जसं मी तोडलं होतं आणि तसं छोटीसुद्धा सापड नव्हती राहिली, बॉलसारखं मस्त असं बरोबर मी त्याला ठेवून दिलं बाहेर खिडकीमध्ये. म्हटलं कधीतरी ते काम येईल. कचरा वगैरे भरून घेतला, मी बाजूला ठेवला होता. मी डस्टबिन वगैरे धुवायला घेतली होती. तर मग मी गावावरनं भेळ आणली, तर म्हटलं मग भेळच कारण नाश्त्याला खावा. तर मग मी ना छोटे छोटे दोन कांदे घेतले त्याचे ना, आणि आता जुने कांदे संपलेले आहे, बाजारामध्ये आहे ना नवीन कांदे आले आणि ते टेस्टला पण खूप छान लागतात. तर मी अशा प्रकारे दोन कांदे मी घेतले छोटे छोटे, त्याचा तो पुढचा भाग आहे तो काढून आहे ना दोन्ही कांद्यांचं मी असं ना छोटे छोटे पाट करून बारीक बारीक चिरून घेतले मस्त असे बघा. आणि म्हणजे नाही का नाश्त्याला आहे ना पोहे वगैरे खाण्यापेक्षा असं भेळ वगैरे खाल्लेलं कधी पण चांगलं असतं, सोपं असतं करायचं, काही टेन्शन नसतं त्यामुळे. आणि मग कधी वेगवेगळा नाश्ता केला पाहिजे माणसाने. तर मग मी कांदा वगैरे कापून झाला होता, मग थोडीशी ना पॉलीबॅगमध्ये कोथिंबीर होती, मी त्याच्यातून कोथिंबीर घेतली. आणि कोथिंबीर ना मी धुवून वगैरे ठेवत असते, तर मी ते ना मग घेतली कापून टाक म्हणजे कापून घेतली. त्याच्यानंतर मी तो कचरा वगैरे बाजूला ठेवून हात वगैरे धुवून घेतलं. दूध तापलं होतं, चहा पण उकळलं होतं. मग दूध आहे ना मी चहामध्ये ओतून आहे ना मग म्हटलं भेळ आहे ना एकत्र करून घ्यावी. अशी कडक अशी मस्त भेळ होती. त्याला 2-3 दिवस झाले होते आणून, तरी पण अशी मऊ नव्हती झाली. तर मग मी एवढी काही मला लागत नव्हती. मग मी परत आहे ना त्याला पॉलीबॅगमध्ये ना बांधून ठेवली थोडीशी. म्हटलं नेक्स्ट टाईम किंवा डब्या वगैरे नाही का नाश्ता म्हणून घेऊन जाता येईल. यामध्ये तो कांदा चिरलेला आणि कोथिंबीर मी त्याच्यामध्ये टाकली आणि एकजीव करून घेतलं. दोन मी बशी घेतली आणि त्याच्यामध्ये ना मी नाश्त्याची तयारी करायला लागले. नाश्त्याची तयारी करायला लागले. मग मी ते भेळ वगैरे ठेवून दोन्ही मस्तपैकी मी ते कवटं कापलं होतं ते ठेवलं आणि मी ना 2 कप काढले खाल्लं. म्हणजे माझं नाही काय ते चहा हलवून घेतला, असं गाळणीने तो ओतू येत होता. मग मी काय केलं परत आहे ना त्याला ना बाजूला सारून आहे ना मग चहाचे 2 कप काढून घेतले मोठे मोठे असे आणि त्याच्यामध्ये मी चहा ना 2 कप चहा भरून घेतला. आणि अशा प्रकारे आज आमचा संडेचा नाश्ता आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं? वा मस्त वाटते ना, तिखट असं मस्त कवठं, परत भेळ आणि कपभर चहा. फक्त याच्यामध्ये ना साई लागत होती, कारण की दुधाला साईच नव्हती आली, त्यामुळे मी काही टाकले नाही ना. हा पण नाश्ता बेटर आहे, याच्यामध्ये ना इमलीचं पाणी असं तर एकच नंबर. तर नाश्ता वगैरे करून झाला होता, काम वगैरे भांडे वगैरे घासून झाले होते परत. त्याच्यानंतर आहे ना मी नाही हे जे मिश्रण बाजूला ठेवलं होतं ना ते असे गट्टे गट्टे झाले नाही का, हे झालं तर तर म्हणजे लावूया, मी पहिल्यांदाच लावते. मग ते मी अशा प्रकारे ना केसांचे ना वेगवेगळे पार्ट करून छोटे बारीक बारीक त्याला सगळीकडे ना असे लावून दिले मस्त असं. जेवढं तुम्हाला जास्त लावता येईल ना तेल लावतो ना त्याप्रमाणे ना मी लावून दिले. केस तसे छान आहेत माझे, शाईन वगैरे पण गळतात खूप. तुमच्याकडे काय उपाय असेल तर मला नक्की सांगा. अशा प्रकारे ते सगळीकडनं लावून वगैरे मी त्याला क्लिप लावून घेतला. आणि जी भांडी होती तर ती भांडी घासायला घेतली. मग म्हटलं पहिलं गॅस धुवून घ्यावा, तर गॅसवर पाणी टाकलं मी थोडंसं आणि त्याला चांगलं मी साबणाने घासून वगैरे पुसून वगैरे धुवून वगैरे 2-3 वेळा पाण्याने धुवून वगैरे घेतलं. आणि काय काय चिटकत होतं खाली, तर त्याला मी परत असं पाणी टाकलं ना सगळं हाताने असं बरोबर पुसून घेतलं. आणि हे मी ज्या हे ठेवलं होतं भांडं पण ते सारखं पाण्याच्या याच्यामुळे खाली यायचं होतं. पटापट सगळी भांडे वगैरे, डब्बा वगैरे, मिक्सरचं भांडं वगैरे, परात वगैरे, जेवढी भांडी नाश्त्याला लागली होती ती सगळी मी अशी ना घासून घेतली धुवून वगैरे ना. परत मी जिथं मी नाही का थोडी जर भांडी असेल ना मी किचनवर त्यावर ठेवते, तुम्हाला सांगितलंच आहे. तर मी अशा प्रकारे सगळी भांडी मी अशी वाळत वगैरे घालून ठेवली, म्हटलं सुकून जाते ना, पाणी पण निथळून जाते बेसिंगमध्ये त्यामुळे. आणि अशा प्रकारे माझे सगळी भांडे ना अशी धुवून वगैरे आणि त्या बेसिंगमधलं घाण वगैरे काढून त्यातले भांडे धुवून वगैरे असं मस्तपैकी मी. आणि हा आहे आमचा बाहेरचा व्ह्यू, तुळस आणि हे. तर मग म्हटलं फ्रीजवरती जराशी खराब झालं होतं, तर मग म्हटलं साफ करून घ्यावा. तर हे फ्रीजवरलं हे तर मी त्याला वल्ल्या फडक्याने ना पहिलं सगळं पुसून घेतलं फ्रीज वरून खाली. दांड्याचा जो कपडा आहे ना तो पण खूप खराब झाला, तर तो काढून येणार फुलं डोर वगैरे आणि वरून आहे ना, कारण की मग बाजूने ना कुठं म्हणजे वरचा भाग असून त्यामध्ये खूप कचरा साचतो, तर मग मी तो कचरा वगैरे साफ करून घेतला. आणि बाटल्या ठेवल्या तर म्हटलं जागा तिकडे ना सापट पडले होते, तर मग मी त्याला थोडंसं धक्का देऊन तिकडं सारून आहे ना.
बाकीचे हे डब्बे वगैरे आणि माझे ब्रश वगैरे आणि टोपलं वगैरे ठेवून दिलं आणि टॉवेल होता तो छोटासा तो एक. म्हटलं आता मिक्सर ना खूपच खराब झाला होता. म्हणजे मी आठवड्यातून 2 आठवड्यातून साफ करते, पण आज गावी गेल्यामुळे मला टाईमच नाही भेटला. मग मी हाताने निघेल पण नाही निघालं. मग मी त्याला घासणी लावली. खूपच असा कडक झाला होता आणि पाणी पण जास्त काही ओतू शकत नव्हतं. मग मी त्याला घासणीनं पूर्ण असा पहिला घासून घेतला सगळा बाहेरून आहे ना, जेवढे डाग लागले होते आणि असे खूप कडक डाग होते, तर ते मी पूर्ण असे घासून घेऊन आहे ना त्याच्यानंतर त्याला ना पुसून वगैरे घेतलं. वरनं वगैरे पुसून झालं होतं, पण जे आतला जो असेल ना ते राऊंड फिरायचं त्यामुळे ना खूपच कचरा झाला होता. तर अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये कापड टाकून सगळीकडून फिरून वगैरे घेऊन मस्तपैकी असं पुसलं 2-4 वेळा. आणि ते मग पाणी जायचं असेल तिथं पण खूप कचरा साचलेला होता, पण तो निघतच नव्हता. मग मी काय केलं, चमच्याने असं फिरून वगैरे घेऊन ना बराच वेळ मला आहे ना तरी मिक्सर साफ करायला ना अर्धा तास तरी गेला, कारण की तो खूपच खराब झाला होता आणि आतला भाग आहे ना हा निघतच नव्हता घाणीचा. मग त्यामुळे मी ते असं टाकून वगैरे घासून वगैरे घेतला, पण तरी पण म्हणजे नाही का थोडंफार राहत होतं. म्हटलं चला पुसत राहिले पुसत राहिले, पण जरा वेळाने ते झालं आणि मग कपडा वगैरे धुवून घेतला ना एक नंबर असं. तर मी बेसिनमध्ये तो कपडा वगैरे धुवून घेऊन आहे ना परत एकदा ना पूर्ण असं मिक्सर पुसून वगैरे घेतला. आणि म्हणजे नाही का मिक्सरला वरच्या वर नाही का आपण जर पातळ नसेल कालवण करत तर मग तो नाही खराब होत, पण पातळ जर कालवण करायचं असेल तर खूप खराब होतं. अशा प्रकारे मी वरचं सगळं आवरून घेतलं. त्यानंतर मी काय केलं, तुम्हाला जरा वेळ लोटायचं तर म्हणलं ते सगळं आहे ना कापड यायला लागेल सोप्याला, तर मग मी तो टॉवेल बांधला होता आणि परत मी 10 वाजता लावला असेल, पण आता वाजले तर 1 वाजले होते धुवायला. तर मग मी ते धुवून वगैरे म्हटलं जेवणाची तयारी करावं. तर राजम्याचे ना 2-2 तुकडे करून आहे ना मी गावावरून आणले होते डाळ, तर मी त्याची डाळ काढली थोडीशी, त्याच्यामध्ये जे काळं काळं असतं ना ते सगळं काढून आहे ना मस्तपैकी सगळं काढून घ्यायचं त्याच्यामधलं. आणि मग मी ना पाण्याने नाही का तुम्ही जेवढं धुवाल ना त्यामध्ये तेवढी रेती किंवा जे जे काही धूळ असते ना ती सगळी आहे ना बाजूला जाते. मी अराऊंड 2 पाण्याने धुतली वगैरे आणि भरून घेतले, कारण की डाळ शिजायला पाणी खूप लागतं ती. तर मग आणि 5-6 शिट्ट्या घ्याव्याच लागतात त्याच्या. तर मग मी ते भिजत ठेवले जरा वेळ, तोपर्यंत मी तांदूळ काढून घेतलं. तांदूळ काढून घेतलं आणि ते धुवून वगैरे घेतलं, कारण की तांदूळ मी निसून वगैरे ठेवलेलं असतं ना, त्यामुळे मग खाली ना पहिलं आपल्याला जे पहिले डाळ बनवायची असेल ना, मग मी काय केलं पहिल्यांदा ना तांदूळ लावले, मीठ वगैरे टाकून त्याच्यात डाळ लावून दिली आणि कुकर असा ना लावून दिला. कुकर लावून दिला एका जागेकडे आणि एकीकडे म्हटलं भाकरी करून घ्यावा. तर भाकरीला ना मी एक तव्यावरती टाकली आणि दुसरी पटकन करून घेतली, कारण 2च भाकरी केल्या, कारण की त्या संपते पण नाही, परत नाश्ता वगैरे झाला होता. मग मी पटापट अशा 2 भाकरी करून घेतल्या. आणि तुम्ही जेवढा तवा तापला ना तेवढी तुमची भाकरी ना चांगली पाचते. त्यामुळे तुम्ही जेवढा तवा तापून देशाल तेवढी तुमची ना भाकर आहे ना छान लागते भाकर. मग मी काय करते, का एक हात वल्ल होण्यापेक्षा मी दोन्ही पण एकसाथच थापून घेते आणि नंतर मग ही पलटून वगैरे ना मस्तपैकी अशी ना बघा अशी पलटायची तिला कलत्याने. आणि तवा जरा कमी तापला होता माझा, मग तरी पण मग बघा नंतर मी फुल केला तर हा तापला. मी दुसरी भाकर आहे ना त्याच्यामध्ये ना टाकून पाणी वगैरे लावून तिला पलटून वगैरे बाजूला ठेवून दिले. आणि पहिले भाकर आहे ना अशी आहे ना गॅसवरती ना उलटे टाकून आहे ना सगळं म्हणजे खालच्या साईडने ना पूर्ण अशी भाजून घेतली. त्यानंतर दुसरी ठेवली. तर मग ते झाल्यानंतर मग म्हटलं चला आपण डाळ शिजली आली, 5-6 शिट्ट्या झाल्या होत्या डाळीच्या आणि त्याला बाजूला पण ठेवला होता. तर डाळ काढून घेऊन आहे ना मी कुकर परत लावला, कारण की भात आहे ना जेवढे जास्त वाफ लागेल तेवढे जास्त चांगलं लागतं. तर मग मी काय केलं तर ते झालं ना सगळं मिक्स करून घेतली मिक्सी आणि अशी छोट म्हणजे का अशी बेसना टाईप तशी. आणि मग जी दुसरी भाकर होती ती पाचून दिली, ती पडली पण पण कशी तरी पाचले, हात पण भाजला आता माझा. त्यानंतर मी थोडंसं एक पातेलं केलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकले. तुम्हाला आवडेल तो मसाला तुम्ही टाकायचा. मी हळद आणि मिरची पावडर घरची आणि लाल काश्मीरी मिरची पावडर ना दोन मिरची पावडर टाकून आहे ना टाकून दिलं. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकून मी जो आपण हे बनवलं होतं ना डाळ ते ओतून दिली एक नंबर अशी. आणि ओतून दिली बघा कशी तरी आलेली आहे त्याला, त्याला उकळून दिली, एक नंबर लागतं माहिती आहे. ते भाताबरोबर किंवा भाकरी चुरून जर खाल्ली ना एकच नंबर. त्याबरोबर कांदा आणि शेतात जर असं कालवण असेल तर वाह, माणूस दोन भाकरी खाल्ल्या असं मस्त या.